नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो बाजारभाव थंडावलेला होता, परंतु अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे आता टोमॅटो बाजारभाव थोडेसे वाढण्याचे चिन्ह आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामधील महत्त्वाचे मार्केट जे आहे Ahilyanagar market, Solapur market, Kolhapur market, Amravati market, Chandrapur market, Nashik market, Pune market, Panvel market, Junnar, Narayangaon market या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. याचा फटका आता टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि उरलेल्या जे काही टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे यांना तरी आता चांगला बाजारभाव मिळणार का, हे आता बघणं येत्या काळामध्ये आपल्याला अपेक्षित आहे. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी बत्तीसशे रुपये, त्याचबरोबर पनवेल या ठिकाणी तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला टोमॅटोचा पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट टोमॅटो अपडेट रेट, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी टाकत असतो. जर हा चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. टोमॅटोचे लेटेस्ट मार्केट अपडेट आपण रोजच्या रोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतोय. आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव जो आहे नागपूर या ठिकाणी बघितला आपण तर आवक जर बघितली तर सर्वात कमी बा आवक आलेली आहे दोन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आहे. चारशे नव्वद क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. वीस रुपये ते बत्तीस रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट दोन हजार पन्नास क्विंटल आवक आले अठराशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर अठरा ते सत्तावीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी संगमनेर चारशे दहा क्विंटल अवकले दोनशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दोन रुपये ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव. पनवेल सहाशे क्विंटल अवकाले दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर वीस रुपये ते तीस रुपयापर्यंत आहे. त्याचप्रमाणे सोलापूर दोनशे वीस क्विंटल अवकाले पंधराशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर पंधरा ते चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, रायगड पाचशे क्विंटल अवकाले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड या शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये रायगड या ठिकाणचा बाजारभाव लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महाराष्ट्राचे महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर तीन हजार, राहुरी बाराशे, पाटण तेराशे पन्नास, संगमनेर दोन हजार, सातारा पंचवीसशे, राहता सतराशे पन्नास, कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक चोवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे, कळमेश्वर पंचवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये, वडगाव पंधराशे, हिंगणा तेहतीसशे रुपये, पनवेल तीन हजारपर्यंत बाजारभाव आहे. मुंबई चोवीसशे रुपये. त्याचप्रमाणे भुसावळ पंधराशे, मुंबई चोवीसशे, वाई पंचवीसशे, वडगाव पेठ पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओ लाईक करायला.